रामकृष्ण हरी मित्रांनो, मी संदीप पवार तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवायचं प्रमुख कारण म्हणजे मला एक आलेला अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून छोटासा एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत आलेलो आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा एक छोटासा अनुभव तुमच्याशी शेअर करायचा होता, तो काही असा आहे की तुम्हाला माहिती आहे आमचा ग्रुप आहे आम्ही भटके सह्याद्रीच्या, आणि आम्ही भटके सह्याद्रीच्या विद्यमाने आम्ही प्लॅन केला होता की पंढरपूर वारी, म्हणजे आम्ही राहत्या घरापासून बाईकवरती आम्ही ट्रॅव्हल करत पंढरपूरला जाणार होतो. आणि सगळे मस्त जोशात खूप हसत खेळत आम्ही निघालो देखील. परंतु माझी तब्येत काही दोन तीन दिवसापासून ठीक नव्हती आणि त्या अनुषंगाने मी डॉक्टरांकडनं सल्ला घेतला होता मी ट्रॅव्हल करू शकतो का, आणि काही औषधंसुद्धा घेतली होती. परंतु मी तुर्भेपर्यंत गेलो आणि तुर्भेपर्यंत जाईपर्यंत माझी पूर्ण हालत टाईट झाली आणि खूप तब्येत डाऊन झाली आणि त्यामुळे मला काही पुढचा प्रवास करायला जमला नाही. सो मी अशोकला बोललो की अशोक, पुढची जर्नी तू कर, कारण नवी मुंबई टोल प्लाझा असेल, ऐरोली असेल किंवा मग तुर्भे चं रेल्वे स्टेशनच्या ऑपोजिटलाच पेट्रोल पंप आहे, तिथे थांबलो होतो. तर पोटाचा काही त्रास झाल्यामुळे मला काही ती जर्नी पूर्ण करता आली नाही. पण असो, काही हरकत नाही. येताना मग खूप दुःखी होतो. अशोकला मी पुढे प्र प्रवासाला पाठवलं होतं की माझ्यामुळे त्याचा वेळ व्यर्थ नको जायला आणि पुढच्यांना त्यांना त्याला जॉईन पण करायचं होतं, कारण आपले मित्र ऑलरेडी कळंबोळीवरनं पुढे निघाले होते आमची वेट करून आणि आम्हाला थोडंसं लेट झालं होतं कारण माझी तब्येत ठीक नव्हती. सो तुर्भ्याला मी डिसिजन घेतलं की ह्या वर्षीची वारी बहुतेक माझ्याकडनं होणार नाही शक्य. सो मी अशोकला भरल्या मनाने सांगितलं की अशोक, तू पुढची जर्नी खरंच कर आणि माझ्यामुळे माझ्यासाठी तुला हे सारखं सारखं थांबवणं मला बरं वाटत नाही आहे. सो अशोक पण ओके बोलला आणि आदित्यला पण मी तसं इन्फॉर्म केलं की आदित्य, मला खरंच नाही जमत आहे तब्येतीमुळे आणि काही गोष्टी नाही शक्य होत कधी कधी आपल्याला. तर मग अशोक तिकडनं पुढे गेला. आता किस्सा असा झाला की मी तिकडनं केली ओला ओला केली तुर्भेवरनं अराऊंड माझ्या ठाण्यापर्यंत तीनशे पंच्याहत्तर रुपयाचा काहीतरी एक खर्च झाला मला येण्यासाठी ओलातनं. तर ओलामध्ये येत असताना मला खूप दुःख होत होता आणि मी खूप शांत आणि खूप त्या ओलावाल्याला ओ टी पी सांगताना पण मी चाच पडलो, म्हणजे असं बोल बोलता येत नव्हतं, एवढं दुःखी झालो होतो. सो ओलावाल्याने विचारलं की दादा क्या हो गया, आप इतना मतलब मॉर्निंग का टाइम है इतना अच्छा है और आप ऐसा सैड लग रहे हो थोड़ा सा, अगर आपको कोई प्रॉब्लेम नहीं तो पूछ सकता हो क्या. तर मी त्याला सांगितलं की बाबा बघ, असं असं मला पंढरपूरला जायचं होतं आणि पंढरपूरला जायचा हा प्लान ज्या गेल्या वर्षीची जी वारी झाली ना त्याच्यानंतर लगेच माझ्या मनात आलं की नेक्स्ट इयरला आपल्याला पंढरपूरच्या वारीला जायचं आहे. तर नाही शक्य झालं ते. मग त्याला सांगितलं असतं, त्यांनी मला सांगितलं की नाही, तुमच्या मनात न म्हणजे पांडुरंगाच्या मनात नसेल, तुमच्या देवाच्या मनात नसेल की तू आत्ता ह्या घडीला ये, कारण तुझी तुझ्याकडनं काही चांगल्या गोष्टी पण घडणार असतील किंवा पॉझिटिव्हली ह्या गोष्टींना तुम्ही घ्या करून. तर मला एक प्रश्न पडतो की पांडुरंग नक्की आहे का किंवा पांडुरंगाचं अस्तित्व आहे का?
तर हा प्रश्न पडला आणि मला स्वतःचंच मन खायला लागलं की माझ्याच नशिबी असं का की मी सगळी तयारी केली, बॅग घेतले, माझे मेडिसिन घेतल्यात, इवन कुर्ता पजामा विकत घेतला आणि टोपी वगैरे सगळं तामझाम केला होता आणि मग माझ्याच नशिबी का असं, म्हणजे माझं थोडंसं दुय्यम मत होत होतं. तर एक मला आलेला अनुभव मी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. तर आपली पोरं आता जी बाकीची सगळी होती आपल्यासोबत एक फोर व्हीलर होती आणि चार पाच बाईक्स होत्या आणि ठाणे किंवा बोरिवली टू पंढरपूर हे छोटं अंतर नाही आहे. अराऊंड आमच्या पोरांना पोचायला आठ ते बारा तास लागले आणि तुम्ही बघू शकताय आपली पोरं वारीत गेले आणि वारकरी संप्रदाय असतील, तिकडची दिंडी असेल किंवा काय, खूप छान प्रकारे त्यांनी एक्सप्लोअर केला आणि वारीचा आस्वाद घेतला. तर त्यातले काही शॉर्ट्स मी तुम्हाला आता दाखवतो स्क्रीनवरती, तर तुम्ही ते बघून घ्या. तर मित्रांचे हे व्हिडिओज वगैरे आले, मला खूप बरं वाटलं की माझ्या मला नाही करता आली वारी, परंतु माझ्या मित्रांना करता आले आणि त्यांच्या त्या सुखामध्येच मी माझं सुख शोधलं. तर मला हा प्रश्न पडलेला की पांडुरंग आहे का, त्याचं अस्तित्व आहे का? तर ह्या संभ्रमात मी दोन तीन दिवस काढले, परंतु मला आणलेला अनुभव मी तुम्हाला खरंच व्यक्त करतोय. जशी एकादशी काल रात्री चालू झाली, बारा वाज वाजलेच आणि माझ्या मनामध्ये होता आणि आपल्या त्या स्टेटसला आपण ठेवतो आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा, तर मग मी तसं ठेवतच होतो. दरवाजा बंद केला होता काल. खूप म्हणजे सॅड फील होत होतं की माझे मित्र एवढं मस्त एन्जॉय करतात आणि मला तिथं व्यक्तिशः जायचं होतं, बट नाही जमलं. जस्ट मी अनुभव घेत होतो, म्हणजे असं स्टेटस टाकत होतो की एवढ्यात बारा वाजून एक मिनिटाला तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती अशोकनी मला फोन केला. बारा वाजायच्या अगोदर नाही, बारा वाजून जस्ट बारा वाजून एक मिनिटं झाला. तर तुम्ही आता स्क्रीनवरती तुम्हाला दिसतं इकडे की टायमिंग तुम्ही बघू शकता आणि पुढची कॉल रेकॉर्डिंग पण तुम्ही ऐका, अशोकचा आणि माझा झालेला छोटासा संवाद.
कॉल आला. हॅलो.
झोपलास का काय?
नाही रे.
हा, बाहेर होतो मी.
आता का दमला असशील मेल्या. थांब आलो.
अरे तसं नाही, ते प्रसाद घेऊन जा ना असं.
हा. अच्छा.
तर हा होता आमचा फोनवरती झालेला थोडक्यातला संवाद. आता बारा वाजून एक मिनिटं झाले, आषाढी एकादशी चालू झाली आणि अशोक दारामध्ये माझ्या उभा होता आणि बारा वाजून एक मिनिटाला मला त्यांनी प्रसाद आणून दिला. तर हा प्रसाद अशोकने थेट बारा वाजून एक मिनिटाला, आता तुम्ही विचार करा, पांडुरंगाने त्याचं अस्तित्व मला जाणून दिलं. शिवाय या दोन तीन दिवसात माझ्याकडनं खूप चांगली कामं घडली गेली आणि हा प्रसाद मला बारा वाजून एक मिनिटाला आला. त्याच्यानंतर मी आदित्यला बोललेलो की हे जे टिक्का गंध लावतात ना, तर त्याचे साचे मला हवेत, तर हे साचे त्याने विकत आणून दिले. आणि दुसरी गोष्ट, हा हे उपरणं जे आहे ना ते माझ्यासाठी आम्ही घेतलं होतं, आता तुम्ही बघू शकताय. तर हे उपरणं थोडं मळलेलं आहे आणि आदित्यसोबत माझं थोडंसं बोलणं झालं व्हॉट्सअपच्या चॅटवरती, तर मला त्यांनी काय सांगितलं की हे उपरणं थोडंसं तू धुवून घे, कारण ते मळले आणि हा जो लितेश आहे त्यांनी ते उपरणं घातलं होतं, कारण मी नव्हतो गेलो तर ते त्यांनी घातलं होतं. तर मित्रांनो, मी खरं सांगतोय, पांडुरंगाचा सहवास म्हणजे हे पंढरपूरच्या वारीत गेलेलं उपरणं आहे, हे खूप पवित्र आहे माझ्यासाठी. आणि हे मळलेलं नसून ह्याच्यामध्ये मला पांडुरंगाचा एक भास होतोय आणि खरंच खूप म्हणजे अंगावर शहारे येणारा क्षण आहे की आज मी स्वतःला कोसत असताना पांडुरंगाने मला दाखवलं की तुझ्या हेल्थमुळेच मी तुलाच आराम करायसाठी मी घरी बसवलं, पुढच्या वर्षी आहे त्या जोशात तू नक्की ये. आता हा व्हिडिओ मी बनवतो, पुढल्या वर्षी आपण वारीला जाऊया आणि तो व्हिडिओ बनवूया. तर सांगायचं थोडक्यात असं की हे उपरणं मळलेलं नाही, ह्याच्यामध्ये माझ्या पांडुरंगाचा, आपल्या पांडुरंगाचा, आपल्या माऊलीचा वास आहे. आणि खूप भारावून गेलो आहे की बारा वाजून एक मिनिटाला मला आपल्या माऊलीचा प्रसाद आला, उपरणं भेटलं, गंध लावायचे साचे भेटले आणि खरंच खूप देवानी हे मला माझ्या नशिबी दिलं. आणि खरंच पांडुरंग आहे, त्याची किमया आहे आणि त्याचा प्रभाव देखील आहे आणि हे त्याने मला सिद्ध करून दिलं. शिवाय मी महादेवाचा भक्त असल्यामुळे माझा थोडासा कल जास्त महादेवाकडे असतो नेहमी, पण पांडुरंगाकडे माझं एक स्पेशल फिलिंग्स आहेत, कारण माझे पप्पा देखील, आता ते हयात नाही आहेत, पण माझे पप्पा देखील त्यांच्या मित्रांसोबत वारीला जायचे आणि ती एक फिलिंग आली मला माझ्या ह्या उपरण्यामधने आणि खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, मी खरं सांगतोय, पांडुरंग आहे, पांडुरंगाचा एक ध्यास आहे आणि त्याचं अस्तित्व देखील आहे. तर ते अभंग किंवा एक गाणं आता टी व्हीला लागलेलं, तर ते आपसूक माझ्या मनात येतं आहे की जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं रे याडं लागलं. तर अस्तित्व आहे आणि मी खरंच नतमस्तक होतो आहे आणि खूप भारी वाटतं आहे पांडुरंगाच्या, म्हणजे पांडुरंगाचं नाव आपल्या मुखी सदैव असतं, परंतु हे जे भेट पांडुरंगानेच मला दिली त्याबद्दल मी खरंच आयुष्यभर ऋणी आहे आणि भक्ती तर आहे आणि यापुढे भक्ती वाढणार आहे आणि तुम्ही देखील विश्वास ठेवा. आणि हाच एक माझा अनुभव होता की मला जायला जरी नाही जमलं, आम्ही काहीतरी बुधवारी रात्री निघणार होतो बाराच्या नंतर आणि शनिवारी आमचा परतीचा प्रवास होता. मला नाही जमलं. आज एकादशी बारा वाजून एक मिनिटाला मला आपल्या माऊलीचा प्रसाद भेटला, साचे भेटले गंधाचे आणि बारा वाजून एक मिनिटाला पंढरपुरातला एक वास असलेला, पंढरपुरातला एक अनुभव असलेलं उपरणं मला भेटलं आणि हा आशीर्वाद मी कायमस्वरूपी माझ्यासोबत ठेवेन. आणि खरंच पांडुरंग आहे आणि अशीच भक्ती करत राहा आणि ज्या पण गोष्टी होत आहेत आपल्यासोबत त्या खरंच चांगल्या आहेत. तर मित्रांनो, हेच बोलून मी माझा अनुभव मी थांबवतो आणि तुम्हाला देखील जर काही असा अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच मला शेअर करा. तर मित्रांनो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.